सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. मनोरमा खेडकरला अखेर अटक झाली आहे. रायगडमधून मनोरमा खेडकर हिला अटक करण्यात आली आहे. एक मोठी बातमी समोर येते. मनोरमा खेडकर हिला अखेर अटक झाली आहे. रायगडमधून मनोरमा खेडकर हिला अटक करण्यात आली आहे. पौड पोलिसांनी कारवाई केली आहे. मावळ येथील शेतकऱ्यांना बंदूक दाखवून धमकी दिली होती आणि या प्रकरणी Pune पोलिसांनी नोटीस पाठवली होती आणि अखेर पहाटे 6च्या सुमारास महाड येथील एका हॉटेलमधून मनोरमा खेडकर हिला ताब्यात घेतले गेले. पौड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडले. रोहन, एक मोठी बातमी समोर येते. मनोरमा खेडकर हिला अखेर अटक करण्यात आली आहे.
अगदी जगदीश, खरं तर मनोरमा खेडकर गेल्या आठवड्याभरापासून Pune पोलिसांना जे आहे ते तुरी देऊन इकडे तिकडे पसार होत होत्या. Pune पोलिसांनी त्या फरार असल्याचं देखील सांगितलेलं होतं, परंतु आज सकाळी पहाटे 6च्या सुमारास महाड येथील एका हॉटेलमधून जे आहेत त्या मनोरमा खेडकर यांना Pune ग्रामीण पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. कारण का अटक लगेच म्हणता येणार नाही, कारण का अटक म्हणजे Pune पोलिसांनी अरेस्ट अजून दाखवलं नाहीये, तर त्यांना तर ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन पुढची प्रक्रिया करतील, गुन्हा काही असेल त्यांच्या विरोधात तर तो दाखल होईल आणि त्यानंतर जी आहे ती अटकेची कारवाई जी आहे ती Pune पोलिसांकडून केली जाईल. परंतु सध्याच्या घडीला आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये खेडकर कुटुंबावरती वाद जो आहे तो ओढवलेला पाहायला मिळतोय आणि शेतकऱ्यांना बंदूक दाखवून जी आहे ती दमदाटी धमकी दिल्याप्रकरणीचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाल्यानंतर Pune ग्रामीण पोलिसांच्या पौड पोलीस स्टेशन येथे जे आहे ते त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा जो आहे तो आर्म ऍक्टचा दाखल करण्यात आलेला होता आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांना चौकशीसाठी बोलावलेलं होतं, परंतु त्या आलेल्या नव्हत्या. कुठल्याही परिस्थितीमध्ये उत्तर जे आहे ते Pune पोलिसांना त्यांनी दिलेलं नव्हतं. परंतु आज अखेर जे आहे ते Pune पोलिसांना त्यांचा ठावठिकाणा लागलेला आहे आणि Pune पोलिसांनी आता मनोरमा खेडकर यांना ताब्यात घेतलेला आहे.
जी रोहन, तुम्ही असेच जोडले गेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.
जगदीश.